Brought to you by Tecno Camon 30 series.
आज विद्यापीठ प्रशासनाच्या सोबत चर्चा करण्यासाठी म्हणून आम्ही आलो होतो.
सर, तो मिररचा बूम खाली घ्या ना अरुण सर.
या चर्चेमध्ये कुलगुरू, गोसावीजी, प्रभारी
नाही घेत आहेत, हातात नाही पकडतायत, जसं येईल तसेच पकडा.
पलीकडे द्या ना कोणाला तरी.
काळकर आणि रजिस्ट्रार खरे असे तीन विद्यापीठाच्या वतीने प्रतिनिधी म्हणून चर्चेला उपस्थित होते. यात काही महत्त्वाचे 5 मुद्दे चर्चेला आणलेले होते.
तोंडावर येतं, अगदी तोंडावर येते.
त्यामध्ये G20च्या काळामध्ये विद्यापीठामध्ये लाइटिंगच्या नावाखाली 2 कोटीचं टेंडर घेतलं गेलं आणि त्याचे जवळपास 1 कोटी 65 लाख रुपये खर्च केले गेले.
अरुण सर मागवा चेहरा चेहरा येतो.
सर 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 सर,
दुसरा मुद्दा, रस्त्याच्या कामाच्या नावाखाली वेगळा फंड खर्च केला असं दाखवलं गेलं, पण ते काम त्या क्वालिटीचं म्हणजे अगदी त्याच्या 25% खर्च झाले नाही.
शूटमध्ये आहे, कुलकर्णी सरांकडे जा ना सर.
तिसरा मुद्दा म्हणजे इथल्या विद्यापीठातल्या राहणं असेल, पॅरासाईट असेल, इथल्या जेवणाची प्रत असेल यावर.
बरं थांब थांब जरा, मी शूटमध्ये मी करतो बघतो.
पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता की सिनेट मेंबर रोहित पवार आले होते तेव्हा त्यांना भेटायला NSUI आणि SFIच्या विद्यार्थी प्रतिनिधी भेटायला गेले होते, कारण SFI आणि NSUIच्या विद्यार्थिनींना इथे
विकी, अरुण सरांकडचे बूम धर ना दोन. Arun सरांकडचे बूम धर ना.
काय करायचं?
ABVP कडून मारहाण झालेली होती.
खाली घ्या ना थोडं. हां बस बेस्ट.
याच्या उलट ज्यांना मारहाण झाली आहे त्याच विद्यार्थिनींवर गुन्हे दाखल केले गेलेले होते. त्या विद्यार्थिनींनाही आज या चर्चेसाठी बोलावलं गेलेलं होतं आणि यावर रजिस्ट्रार असणाऱ्या खरे यांनी एक शब्द वापरला ज्यावर आम्ही फार जोरदार आक्षेप घेतला होता. ते असं म्हणाले की काही नक्षलवादी संघटनांच्यासाठी नक्षलवादी कोणी घुसू नये म्हणून आम्ही प्रयत्न करतो, कोण नक्षलवादी आहे ते त्यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगायला हवं. दुसरी बाब अशी की विद्यापीठामध्ये गांजा सापडतो आणि कुणाला कळतच नाही, तर याची जबाबदारी कुणाची? कारण आज 13 दिवस झाले अजूनही त्याच्यात गुन्हा दाखल झालेला नाही. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही काल प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि आम्हाला प्रक्रियेला वेळ लागला. ही प्रक्रिया कोणती आहे ती आम्हाला कळली पाहिजे, कारण जर समजा विद्यापीठात एखाद्या विद्यार्थिनीवर काही जोर जबरदस्ती झाली, अतिप्रसंग झाला, एखादा खून पडला, एखादा बॉम्ब सापडला, तर काय 13 दिवस प्रक्रिया म्हणून ते त्याच्यासाठी विचार करत बसतील का? का बरं तो इतका वेळ लागला? आम्ही लगेचच तिथे उपस्थित असणारे बैठकीतले या हद्दीचं काम बघणारे PI Kulkarni यांना प्रश्न विचारला तेव्हा ते असं म्हणतात की आम्हाला काल नाही तर आज माहिती मिळालेली आहे गांजा सापडल्याची.
माईक खाली घ्या.
या सगळ्या चर्चेच्या उपरांत 5 मुद्दे आता विद्यापीठाने मान्य केलेले आहेत. एक, गांजा प्रकरणात तर गुन्हा दाखल होईलच, परंतु हा गांजा प्रकरण लपवण्यासाठी ज्या कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले असतील त्यांच्या निलंबनाच्यासाठी आणि त्यांच्यावरती वेगळी चौकशी ते करायला तयार असतील. जर ती वेगळी चौकशी होणार नसेल तर आम्हाला येत्या अधिवेशनामध्ये त्यावर चर्चा घडवून आणावी लागेल.
मुद्दा क्रमांक 2 जो आता माध्यमांनीही उपस्थित केला की एखादा कॅमेरा तोही चुकून गनिमी काव्याने आत जातो, पण मात्र तिथे कॅमेरे पोचू दिले जात नाहीत. यावर त्यांचं म्हणणं की कारण विद्यापीठामध्ये पोलीस प्रशासनही सांगतं की जोपर्यंत विद्यापीठ प्रशासन सांगत नाही तोपर्यंत पोलिसांनाही कळत नाही की विद्यापीठात काय घडलंय.
माईक खाली घ्या.
तर इथे विद्यापीठामध्ये अशी यंत्रणा असली पाहिजे, विद्यापीठाने ती पारदर्शकता ठेवायला हवी. सुनील टिंगरेंच्या संबंधाने कालपर्यंत पत्र म्हणजे आम्ही अशी शिफारस केली नाही असं म्हटलं जात होतं आणि अचानक ते पत्र पुढे आलं.
अरुण सर आक्षेप मध्ये येत आहे माझं काय म्हणा थोडं.
आता पत्र पुढे आल्यानंतर आम्ही पुन्हा पुन्हा सांगतोय की टिंगरे गुन्हेगार आहेत किंवा ते काय त्यांचा प्रभाव पाडतायत का, आम्हाला याच्यामध्ये जायचं नाहीये, तो भाग पोलिसांचा आहे. पण मुद्दा असा आहे की ते जेव्हा म्हणतात की माझ्याकडे अनेक लोक शिफारस पत्र मागायला येतात आणि मी शिफारस देतो, कधी ॲडमिशनसाठी शिफारस देतो, कधी अजून कुठल्या कामासाठी देतो, पण शालेय शिक्षणाच्या प्रवेशासाठीचं शिफारस पत्र आणि ससूनसारख्या एका मोठ्या संस्थेच्या अधिष्ठाता पदावर नेमणुकीचं शिफारस पत्र यात फरक आहे. हा फरक कुठल्याही लोकप्रतिनिधीला समजला पाहिजे. आणि अशी शिफारस करताना किमान त्याचं मागचं बॅकग्राऊंड काय आहे ते बॅकग्राऊंड लोकप्रतिनिधींनी शोधलं पाहिजे. खिरापती वाटल्यासारखी शिफारस पत्र वाटायचे नसतात, हा धडा किमान या निमित्ताने लोकप्रतिनिधींनी घेतला पाहिजे, हे एवढं नक्की आम्हाला सांगायचं.
लोकप्रतिनिधीचा फोन आला आणि त्यानंतर ते ब्लड सॅम्पल बदलण्यासाठी दबाव केला, म्हणजे मास्टरमाइंड बाजूलाच राहतो आणि अटक होत आहेत.
नाही, तो फोन कुणाचा, ऐका ना, फोन कुणाचा आला काय नाही आला, मला वाटतंय हा सगळा भाग पोलिसांचा आहे. पण या सगळ्यांमध्ये एक गोष्ट दुर्लक्षून चालणार नाही. दोन मुद्दे. एक, खरंच तो अल्पवयीन आहे का मुलगा? कारण बोनाफाईडवर काय लिहिलं जातं याला काही अर्थच नाहीये. त्याचं जे काही जन्मदाखला आहे तो जन्मदाखला कुणी बघितलेला आहे का? तो खरंच मायनर आहे का? आणि मायनर म्हणजे किती? आपल्याकडे जो काही 1992चा जो कायदा झाला होता ज्याच्यामध्ये बालन्याय आणि हक्काचा कायदा, त्याच्यामध्ये लग्नासाठी किंवा वोटिंगसाठीचं वय जे कन्सिडर केलं गेलं ते वय 18 कन्सिडर केलं. पण एखादा मुलगा जर गंभीर गुन्ह्यामध्ये अडकत असेल तर अशा वेळेला त्याचं एज ऑफ अंडरस्टँडिंग सेक्शन 77 असं सांगतं की एज ऑफ अंडरस्टँडिंग 17 असेल तरी गृहीत धरलं जावं.
या प्रकरणाचे धागेदोरे थेट राजकीय नेत्यापर्यंत पोहोचतच नाहीयेत का?
त्यामुळे हे बघितलं जावं एक. आणि दुसरं असं की अजय तावरेच्या एका स्टेटमेंटकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. अजय तावरेने जे काल म्हटलं की मीही सोडणार नाही कुणाला, त्याच्यात मी अनेक नावं घेईल, ती नावं कोण आहेत ती नावं बाहेर आली पाहिजेत. अजय तावरेंना बोलू दिलं पाहिजे आणि त्यांच्याकडून नावं घेतली पाहिजे.